नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच आणि आपल्या चॅनलवरच्या महिला तर खूपच मजेत असणार आहेत. का? महिला दिनपेक्षा पण महिलासाठी हा अख्खा महिनाच डेडिकेट केला पाहिजे. आणि या चॅनलवरचं आपली जी काय खासियत जी एक आहे, बघा बघा आपल्या चॅनलवरती महिला सुद्धा खूप जास्ती प्रमाणामध्ये आर्थिक साक्षर होण्याचा चांगला प्रयत्न करतायत. आता तुम्ही म्हणाल की हा आकडा जास्ती चांगला आहे का वाईट आहे, ह्याच्यासाठी तुलना तर करायला हवी ना. तुलना करूया माझ्याच इंग्रजीच्या चॅनलशी. इंग्रजी चॅनलमध्ये जर तुलना तुम्ही केली तर कळेल की आपल्या मराठी महिला जास्ती आर्थिक सशक्तीकरणाकडे आणि आर्थिक स्वातंत्र्याकडे जास्ती गांभीर्याने बघतायत आणि जास्तीत जास्ती या क्षेत्रात अजून एज्युकेट होण्याचा खूप जास्ती प्रयत्न करतायत. सो तुम्हा सगळ्यांना अगदी मनापासून अभिनंदन. आणि ज्या महिलांनी, ज्या तुमच्या मैत्रिणींनी, ज्या तुमच्या नातेवाईकांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांना सांगावं पटपट सबस्क्राईब करून टाका. 1 मिलियन आता येऊ घातलेला आहे हा टप्पा, हो की नाही? सो पटापट लोकांना सांगून टाका. बरं, आजच्या व्हिडिओचा काय खास एक बात आहे तुम्हाला सांगते. आजचा व्हिडिओ मी करणार आहे वन टेक. तर वन टेक म्हणजे काय असतं तुम्हाला सांगते. पूर्वी मी कॉलेजेसमध्ये शिकवायला जायचे तेव्हा पाऊण तास, 1 तास, 1.5 तास असं सलग लेक्चर घ्यायचे. पण जेव्हापासून यूट्यूब प्रकार सुरू झाला ना, त्या 10 मिनिटांमध्ये सुद्धा जनरली 1 मिनिटाचा टेक घ्यायचा, मग 2 मिनिटांचा घ्यायचा, त्याच्यात कुठेतरी मग ते ॲनिमेशन येतं वगैरे, ती मजा वेगळी आहे. पण एकदम असं सलग 10 मिनिटं, सलग 15 मिनिटं बोलायची जी मजा आहे ना, ती काही औरच असते. सो आज मी असा प्रयत्न करणार आहे की जे नमस्कार मंडळी जे मगाशी सुरुवात केलंय तिथपासून हा चॅनल माझा नाही, आपला आहे. इथपर्यंत एक टेकमध्ये द्यायचं. जर शेवटी मी पण माणूसच आहे ना, जर काही थोडं चुकलं, पुढं मागे जर झालं तर मी ज्या काही चुका झाल्या त्या पिंड कॉमेंटमध्ये देणार आहे. सो या व्हिडिओची पिंड कॉमेंट मात्र बघायला अजिबात विसरू नका. ओके, सुरू करूया. आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे तर आजचा व्हिडिओ आहे PPF का इक्विटी शेअर्स, कुठली गुंतवणूक जास्ती योग्य. ओके, आता सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला काय माहिती पाहिजे की PPF म्हणा किंवा इक्विटी म्हणा, ही शॉर्ट टर्मसाठी तुमच्या असे जे काय तुमचे ध्येय आहेत, जे एका वर्षात पूर्ततेस येणार आहेत किंवा 2 वर्षांच्या आत येणार आहेत, अशा कुठल्याही गोल्ससाठी हे दोन्हीही पर्याय योग्य नाही. हे पर्याय कुठल्या गोल्ससाठी योग्य असू शकतात? हे असू शकतात केवळ लॉंग टर्म गोल्ससाठी. म्हणजे काय, तुम्हाला लेटेस्ट से 10 वर्षानंतर, 15 वर्षानंतर लेटेस्ट से तुमच्या मुलाचं किंवा मुलीच्या उच्च शिक्षणासाठी पैसे लागणार आहेत, तर तुम्ही काय निवडू शकता? तर या 2 पर्यायांपैकी एखादा पर्याय तुम्ही निवडू शकता. पण ह्याच्यासाठी आपल्याला वेगळे वेगळे मापदंड बघितले पाहिजेत की जर PPF मी चांगलं आहे म्हणतेय तर कोणकोणत्या बेसिसवरती चांगले म्हणतेय हे पण आपल्याला लक्षात आलं पाहिजे, बरोबर? सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 मापदंड सांगणार आहे ज्याच्यावरनं आपण यांना गुण देणार आहोत. 1 0 असे गुण देऊयात आपण. आणि कुठल्या कुठल्या मापदंडांवरती, तर त्याला एक शॉर्ट फॉर्म म्हणूयात आपण, RRTTLLU असा एक शॉर्ट फॉर्म आहे. ओके, काय एक एक करून बघून घेऊयात. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे रिटर्न्स. ओके, रिटर्न्स म्हणजे काय? परतावा. ओके, परतावा PPF मध्ये जास्ती का शेअर्समध्ये जास्ती? आता परत मी तुम्हाला तेच तेच सांगते, पण शेअर्समध्ये मी काय म्हणते, एका दिवसात किती परतावा मिळेल मला माहित नाही, एका आठवड्यात किती मिळेल माहित नाही, एका वर्षात किती मिळेल माहित नाही. पण तुम्ही एखाद्या चांगल्या शेअरमध्ये अभ्यासपूर्वक जर तुम्ही गुंतवणूक केली असेल तर टिपिकली इंडेक्स लेवलला सुद्धा 11-12% परतावा मिळतो ऑन अन ॲव्हरेज. दरवर्षी 12-12% मिळेल का नाही? तर नाही, असं नाही, खात्री नाही देत आहेत. पण कधी एखाद्या वर्षी 20% परतावा मिळाला, एखाद्या वर्षी -8 मिळाला, एखाद्या वर्षी 13-14% परतावा मिळाला. असं करत सरासरी परतावा जो आपण म्हणतो, ज्याला आपण ॲव्हरेज Return म्हणतो, सरासरी परतावा, तो 11 ते 12% शेअर्समध्ये जनरली मिळू शकतो. काही प्रॉब्लेम यायला नाही पाहिजे. पण PPF तुम्ही म्हटला तर PPF मध्ये आत्ता साधारण 60% आसपास, हा पण रेट बदलत राहतो बरं का, साधारण एक 3 महिन्यानंतर त्याचा रिव्ह्यू केला जातो. सो 60% आसपास PPF पकडा आणि 1% आणि 12% आसपास शेअर्स पकडा. कोण जिंकलं? उत्तर द्या. घरच्यांना वाटलं पाहिजे काय वेडबीड लागलं का काय, अचानक काय उत्तर देत आहेत. आपला चॅनल आहे ना, उत्तर दिली पाहिजेत. कोण जिंकलं, शेअर्स का PPF? Yes, shares जिंकलेले आहेत, कारण शेअर्सला परतावा जास्ती मिळतो PPFच्या तुलनेत. ओके, आता जाऊया दुसऱ्या आर कडे. दुसरी आर म्हणजे Risk. Risk म्हणजे जोखीम. PPF मध्ये जास्ती जोखीम का शेअर्समध्ये जास्ती जोखीम? तर अर्थात शेअर्समध्ये जास्ती जोखीम. ओके, मला माहिती आहे लॉंग टर्म मध्ये खरं तर जोखीम कमी होते, पण बघा ना, PPF कितीही नाही म्हणलं तरी शेवटी तुम्ही लेटेस्ट एखाद्या नॅशनलाइज्ड बँकेमध्ये PPF ठेवत असता किंवा एखाद्या पोस्टल म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये PPF ठेवत असता, तर आमच्या इकडचा ना SBIच बुडली हो, त्याच्यावर पैसे बुडले, असं होण्याची शक्यता फारच कमी असते, बरोबर. पण लेटेस्ट तुम्ही एखाद्या शेअरमध्ये पैसे गुंतवले होते आणि त्या कंपनीमध्ये काहीतरी गडबड झाली तर पैसे तुमचे खालती जाऊ शकतात का? तर जाऊ शकतात. सो जोखीम PPF मध्ये नक्कीच कमी आहे शेअर्सच्या तुलनेत, आणि म्हणून मी या मापदंडावरती PPF ला 1 मार्क देईन आणि शेअर्सला या तुलनेमध्ये 0 मार्क देईन. ओके, आपण आयदर 1 किंवा 0 एवढेच मार्क देतोय. Risk झालं, Return झालं. RRTT, T म्हणजे आता टाइमचं काही इथे रिस्ट्रिक्शन आहे का? ओके, PPFचं तुम्हाला माहिती असेल तर PPF मध्ये 15 वर्षांचा एक लॉक इन पिरियड येतो. लॉक इन पिरियड म्हणजे काय? 15 वर्षांच्या आत तुम्ही पैसे विड्रॉ करू शकत नाही. ओके, पण शेअर्समध्ये काही लॉक इन पिरियड आहे का? नाही, शेअर्समध्ये काही लॉक इन पिरियड नाही. तुम्ही आज गुंतवले आणि तुम्हाला वाटलं उद्या काढावे तरी चालेल, तुम्हाला वाटलं 5 वर्षांनी, 10 वर्षांनी, 7 वर्षांनी, काहीही चालेल. सो जास्ती फ्लेक्झिबिलिटी कुठं आहे? मला पटकन पैसे हवे असतील तर फ्लेक्झिबिलिटी, Time horizon मध्ये फ्लेक्झिबिलिटी नक्कीच शेअर्समध्ये जास्ती आहे, आणि म्हणून मी शेअर्सला 1 मार्क देईन आणि PPF ला 0 मार्क देईन. इथपर्यंत ओके. दुसरा टी आहे टॅक्सेस. ओके, कोणाला किती tax पडतो? तर तुम्ही जर लॉंग टर्म मध्ये जर बघत असाल तर शेअर्समध्ये 10% तुम्हाला tax भरायला लागतो. कशावरती? तुम्हाला जेवढा परतावा मिळेल त्याच्यावरती तुम्हाला 10% tax भरायला लागतो. पण PPF वरती जे काय व्याज तुम्हाला मिळतं त्याच्यावर tax किती भरायला लागतो?
0. PPF हा EEE category येतो, एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट, एक्झेम्प्ट या कॅटेगरीमध्ये येतो. त्याच्यामुळे PPF मध्ये जेव्हा तुम्ही पैसे गुंतवता तेव्हाही tax नाही भरायला लागत, म्हणून पहिला ई. PPF मध्ये जे व्याज मिळतं त्याच्यावरही काय तुम्हाला tax भरायला लागत नाही, म्हणून दुसरा ई. आणि शेवटी PPF मध्ये 15 वर्षांनंतर मिळणारा सगळा जो पैसा आहे त्याच्यावरही एकही रुपये tax भरायला लागत नाही, म्हणून ई, तिसरा ई. ओके, सो तुम्ही टॅक्सेसच्या दृष्टिकोनातून विचार केला तर PPF जास्ती योग्य आहे आणि म्हणून मी PPF ला इथे 1 मार्क देईन, tax शेअर्सला मात्र 0 मार्क देईन. ओके, RRTT झालं. आता L काय आहे? Liquidity. हा पॉइंट मगाशी थोडासा Time horizon टाईप थोडासा जातोय. लॉक इन Liquidity आपण ह्याच्यासाठी म्हणू शकतो की मला पटकन पैसे पाहिजेत तर मला मिळू शकतात का? PPF ला तुम्हाला मी म्हणलं असं 15 वर्षांचा एक बेसिक लॉक इन असतं. अर्थात साधारण 7-8 वर्ष झाली की तुम्हाला थोडेसे पैसे सुटे करता येतात, पण तरी सुद्धा हा खूप मोठा कालावधी आहे. सो शेअर्समध्ये कितीही नाही म्हणलं तरी Liquidity नक्कीच जास्ती आहे. सो म्हणून मी इथं शेअर्सला 1 मार्क देईन आणि PPF ला 0 मार्क देईन. L आहे Legal. ओके, आता Legal म्हणजे काय? टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय किंवा असे भरपूर काय काय छोटे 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 असे काही पॉईंट्स असतात का? तर जसं मी तुम्हाला आता म्हणलं तर PPF मध्ये बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन्स असतात. जसं तुम्हाला जर पैसे आधी विड्रॉ करायचे असतील तर let us से उच्च शिक्षणासाठी हवे असतील तर थोडे पैसे काढू शकता. काही मुलीचं लग्न वगैरे असेल त्याच्यासाठी तुम्ही पैसे काढू शकता. पण तुम्ही जर म्हणला मला ना जरा अमेरिकेत जरा एक चक्कर टाकून यायची, मला पैसे पाहिजेत, हा हा अशा गोष्टींसाठी तुम्ही PPF मोडू नाही शकत. ओके, सो तुम्हाला इथे बऱ्याच टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय होतात, बऱ्याच अटी, नियम व अटी लागू असेवाले जे कॅटेगरी असतात ते PPF ला जास्ती असतात. शेअर्सला तुम्हाला कोणी नाही विचारत हो कशासाठी पैसे पाहिजेत, मी शेअर्समध्ये गुंतवलेत, मला हवेत त्याच्यासाठी मी खर्च करणार. सो त्यातल्या त्यात Legal कंडिशन्स कमी असतात आणि म्हणूनच मी इथं शेअर्सला 1 मार्क देईन आणि लीगलला 0 मार्क देईन. Okay, RRTTLLU, U stands for uncertainty किंवा याला युनिक सिच्युएशन सुद्धा म्हणतात. ओके, अनसर्टन्टी किंवा युनिक सिच्युएशन म्हणजे काय? अचानक काही घडलं तर. ओके, अचानक काही घडलं तर, म्हणजे उदाहरणार्थ माझ्या शेअर्समध्ये केलेली गुंतवणूक भारी चालू होती, काहीच प्रॉब्लेम नाही, पण अचानक जर रशिया युक्रेन सारखं एखादं युद्ध सुरू झालं तर माझं प्लॅनिंग कोलमडू शकतं का? नक्की कोलमडू शकतं. शेअर्समध्ये किंवा let us से इलेक्शनचं वर्ष आहे आणि आपल्याला जे वाटलं की ही सरकार फुल मेजॉरिटीमध्ये येईल आणि ती सरकार आलीच नाही तर, ओके, आत्ताच्या सिच्युएशनची काहीही याचा संबंध नाही, मी एक उदाहरण म्हणून सांगते. ओके, सो अचानक जर काही युनिक सिच्युएशन आली, काही अनसर्टन इव्हेंट्स घडल्या तर मात्र कुठली गुंतवणूक जास्ती Risk ला आहे. तुम्ही विचार करा, रशिया युक्रेनचं जरी काही युद्ध आलं तरी PPF ला काय फरक पडतोय? तुम्हाला जेवढे पैसे मिळणार तेवढे मिळणारच आहेत. ओके, सो इथे मात्र PPF जिंकतं आणि इथे शेअर्स मात्र हरतात.
आता वेळ आलेली आहे आजच्या सामन्याचा विजेता कोण हे डिस्कस करण्यासाठी. तर PPF ला मिळालेले आहेत 3 मार्क 7 पैकी आणि शेअर्सला मिळालेले आहेत 4 मार्क 7 पैकी. पण याचा असा अर्थ का की आता तुम्हाला कुठलेही जर लॉंग टर्म तुमचे गोल्स फुलफिल करायचे असतील तर सगळे पैसे शेअर्समध्येच टाकले पाहिजेत, तर गरजेचं नाही. ह्याच्यातला सुवर्ण मध्य काय असू शकतो? टाका ना 50% PPF मध्ये टाका, 50% शेअर्समध्ये टाका, कोणी नाही म्हणलेलं आहे, काहीच हरकत नाहीये. अजून एक सगळ्यात मोठा मापदंड जो या RRTTLLU च्या मॉडेलमध्ये येत नाही तो म्हणजे एस. एस काय? स्लीप. रात्रीची शांत स्लीप येते का, शांत झोप येते का मला? आता जर तुम्ही शेअर्समध्ये पैसे गुंतवले आणि तिकडे मार्केट कोसळला, तुम्ही रात्री झोपूच शकणार नसाल तर काय होईल? म्हणून या सगळ्या गोष्टींच्या वरती रात्रीची झोप, शांत झोप ह्या एक खूप मोठा मापदंड असतो, तोही लक्षात घ्या आणि मगच ठरवा की तुम्ही या दोनपैकी कुठल्या गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये तुमचे पैसे गुंतवणार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून जर डिटेल्समध्ये जायचं असेल तर मगाशी मी एक छोटंसं हिंट दिली होती, पण अजून क्लॅरिफाय करते की PPF म्हणजे काय, ह्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, हाही परत एकदा बघून घ्यायला विसरू नका. मी याची पण लिंक तुम्हाला पिन कमेंटमध्ये देईल. आणि शेअर्स म्हणजे काय हे सुद्धा मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, ह्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला पिन कमेंटमध्ये देईन. क्या बात आहे, मला जसं वाटलं होतं तसं एक छान वन टेकमध्ये व्हिडिओ दिलेला आहे. मी म्हटलं असं जर काही चुकलं असेल, पुढे मागे झालं असेल तर ते पिन कॉमेंट बघायला विसरायचे नाहीये. आणि महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अजून काय सांगू, फार आता गप्पा माराशा वाटतात, पण जरा आता भावना आवरत्या घेते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कायम सांगते तेच या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते. आणि व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं तर काय, लाईक आणि शेअर करायचंच आहे, चॅनल सबस्क्राईब करायचंच आहे. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.